नमस्कार, चला तर आपण आज व्हेज बिर्याणी बनवूया किंवा तुम्ही पुलावसुद्धा म्हणू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला समजते आपण काय काय वापरलं ते. तर मी हे बासमती तांदूळ घेतला. तुम्ही असा कुठलाही घेऊ शकता, पण थोडासा लांब असला पाहिजे. छान दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यात भिजत घातलं एक दहा मिनिट. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवरती मी कढई ठेवली गरम करायला. दोन चमचे तूप घातलं, मोठे चमचे आहे, दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की जिरे घालायचे, त्यानंतर दोन तमालपत्र घालायचे आणि काही खडे मसाले घेतलेले मी, एक चार पाच लवंगा, चार पाच मिरे, दालचिनीचे दोन तुकडे आणि एक हे चक्रीफूल घेतलं आहे. हे छान परतून घ्यायचं आणि आपण तीन वाटे तांदूळ घेतलं आहे. तीन वाटी तांदूळला आपण सहा वाटी पाणी घालायचं आहे. तांदूळ जुना आहे त्याच्यामुळं पाणी त्याच्यामुळं पाणी आपल्याला सहा वाटी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आपण जेवढं सहा तीन सहा वाटी पाणी तीन वाटी तांदूळ घेतले त्यानुसार. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली की मग आपण जो तांदूळ भिजत घातला तर तो घालायचा आणि एकदाच छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बिलकुल हलवायचं नाही, पूर्ण शिजेपर्यंत झाकून ठेवायचं. जास्त जर तुम्ही हलवलं तर मग आपले तांदूळ चुरा होऊ शकतात. आता ते आपण त्याच्यातलं पाणी कमी झालं त्याला झाकून ठेवायचं तसंच, गॅस बंद करायचा. आणि आता दुसऱ्या गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं त्याच्यामध्ये आणि काजू तळून घेतले एक अर्धी वाटी आणि एक वाटी हे पनीरचे काप केले ते एक वाटी तळून घेतले. काजू खूप नाही तळायचे आपल्याला, थोडासा लालसर कलर घ्यायचा. आता मी हे दोन मोठे मोठे कांदे एकदम पातळ पातळ लांब लांब चिरून घेतले आणि थोडा वेळ चाळणीमध्ये पसरून ठेवले, म्हणजे आपला कांदा लवकर तळला जातो. थोडा वेळ हवेत ठेवायचा, एक आधी पंधरा वीस मिनटं आधी कांदा चिरून ठेवायचा. तर आपलं हे सगळं तळून घेतलं आपण. आता मी कुकर गरम करायला ठेवलं गॅसवरती, तेल घालायचं. हे ह्या पळीने मी चार पळी तेल घालणार आहे, तुम्ही बटर पण घालू शकता अजून. आता आपलं तेल गरमच आहे, गरम झालं पुन्हा ते तळले कांदा तळलेलं तेल तेच वापरायचं. तर हे मी लांब लांब कांदा चिरून घेतला होता मोठा, तो घातला, कढीपत्ता घातला, छान परतून घ्यायचं. कांदा परतताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जाते.
आणि हे सगळं आपल्याला हे मंद गॅसवरती सगळे मसाले भाज्या वगैरे परतून घ्यायचे आहे. हे तीन चार मिरच्या मी लांब लांब काप करून घेतले, ते घातलं. तिखट आहे मिरची थोडीशी. आणि हे अद्रक लसूण मी बारीक कुटून घेतलं, हे पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे खमंग वास येईपर्यंत. छान परतून झालं. आता थोडासा लालसर कलर आला आहे आपला अद्रक लसूण वगैरे आपण ते घातलं ते. छान होते हे पुलाव म्हणू शकता किंवा बिर्याणीसुद्धा म्हणू शकता, व्हेज बिर्याणी. थोडंसं मी तुम्हाला मगाशी म्हणल्यापर्यंत थोडंसं मीठ घालायचं. आपण आधी पण मीठ घातलेलं आहे भातामध्ये, याच्यामध्ये थोडंसंच घालायचं. पुन्हा आपण पूर्ण मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ घालणार आहोत शेवटी. परतून झालं. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेऊया. एक मोठा बटाटा घेतला मी, छान स्वच्छ धुवून, आधी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या, तो छान परतून घेतला. एक वाटी गाजर लांब लांब काप काप करून घेतले, अर्धी वाटी मटार घेतले आणि हे बीन्स घेतले एक वाटी तुकडे करून बारीक बारीक, आणि एक मोठी शिमला मिरची घेतली आणि मिरचीचे पण लांब लांब काप करून घेतले. आता हे सगळे मा घातले आपण, भाज्या घातल्या त्याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आपल्याला. थोडं झाकण ठेवायचं अधूनमधून. आपल्याला हे मंद गॅसवरती याला वाफ येऊ द्यायची. आता झाकण ठेवूया, एक दोन मिनिट झाकण ठेवायचं मंद गॅस करून, छान परतून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवायचं. खाली लागलं नाही पाहिजे म्हणून आपल्याला सारखं हलवत राहायचं. थोडीशी कोथिंबीर घातली तर हे छान मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं झाकण ठेवायचं कारण आपल्याला हे भाज्या थोड्याशा मऊ करून घ्यायच्या आहे. आता आपण मसाले घालूया. हे मी आपला जो मसाल्याचा डब्यातला जो चमचा आहे त्या चमच्याने मी मसाले घालणार आहे. एक चमचा जिरे पावडर घातले, एक चमचा धने पावडर घातले. हे मी धने जिरे भाजून पावडर करून ठेवलेले आहे. एक चमचा लाल तिखट घातलं. तुम्ही अर्धा चमचा हळद पण घालू शकता, मी हळद नाही घातलेली आहे याच्यामध्ये. आणि आपला जो पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी तीन चमचे बिर्याणी मसाला घातला. हा चमचा आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही कुठल्याही कंपनीचा बिर्याणी मसाला वापरू शकता. पुन्हा मी छान परतून घेतलं आणि झाकण ठेवलं पुन्हा एक मिनिटभर. छान मिक्स झालं. आपल्या भाज्या पण थोड्याशा हळूहळू मऊ होत आहे.
छान तेल सुटलं, बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. आणि एक वाटी दही घेतलं मी. दही छान फेटून घेतलं. गॅस कमीच ठेवायचं, गॅस आपल्याला बिलकुल नाही वाढवायचा. तुम्ही दही घालताना बंद केला तरी चालते, कारण दही आपलं छान मिक्स व्हायला पाहिजे, त्या त्याला पाणी नाही सुटायला पाहिजे. आता आपण हे छान मिक्स करून घेतलं. आता पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. पुन्हा एक दीड मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या भाज्या पण शिजल्या जातात आणि मसाला पण छान लागला जाते पूर्ण भाज्याला. आता आपण जो बाजूला तांदूळ आधी शिजून घेतला होता तो थोडा मोकळा करून घ्यायचा. आणि तुम्ही जर याप्रमाणे जर भात शिजवला तर तो थोडा थंड होऊ द्यायचा, कारण गरम गरम तो लवकर असं तुकडे होतात त्याचे बारीक आणि चिकट होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी थोडासा थंड होऊ द्यायचा आणि थोडा मोकळा होऊ द्यायचा. आता आपण मीठ घातल्यानंतर छान मसाले परतून घेतले आणि हे थोडं दोन भाग केले हे भाताचे, जो शिजवलेला भात घेतला होता तो आता थोडा थोडा करून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं किंवा मोठं कुकर घ्यायचं, म्हणजे छान मिक्स करता येते आणि आपल्याला छान दाबून ठेवता येते, म्हणजे मसाल्याचा वास सगळ्या आपल्या भाताला लागला जाते. तर छान आपलं छान मिक्स झालं. थोडंसं मी झाकण ठेवलं एक दोन मिनिट. पुन्हा आता हे एकदम कमीच गॅस ठेवायचा, गॅस बिलकुल नाही वाढवायचा. आता मी तळलेले काजू, कांदा आणि पनीरचे काप घातले तळलेले, छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं एक दोन तीन सेकंद अजून झाकण ठेवायचं, म्हणजे आपलं ते हे थोडं केसरचं पाणी घातलं मी, केसर भिजू घातलं होतं ते पण घातलं त्याच्यामध्ये. छान थोडीशी वाफ येऊ द्यायची. त्यानंतर हे प्लेट किंवा तुम्ही वरून बटरसुद्धा घालू शकता अजून गरज वाटली तुम्हाला तर. छान एका प्लेटमध्ये मी आता हे काढून घेतलं. वरून थोडेसे काजू, तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि सोबत मी रायता बनवलेला आहे बुंदीचा. एक वाटी दही घेतलं, छान फेटून घेतलं, थोडीशी साखर घातली त्याच्यामध्ये, काळं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलं. मस्त व्हेज बिर्याणी आणि बुंदीचा रायता तयार.